मागच्या व्हिडिओमध्ये आपण चौदा जून ते तेवीस जूनच्या दरम्यान पावसाचा खंड असण्याची शक्यता नाकारता येत नाही अशा पद्धतीचा अंदाज देऊन शेतकऱ्यांनी पेरणी कधी करावी याबद्दल मार्गदर्शन केलं होतं. आपण या व्हिडिओमध्ये आता ज्या शेतकऱ्यांनी पेरणी केली आणि ते पावसाची वाट बघतायत त्यांच्यासाठी पाऊस कधी येणार आहे आणि ज्या शेतकऱ्यांची पेरणीच अजून राहिली त्यांच्यापर्यंत पाऊस पोहोचलाच नाही तर त्यांच्यासाठी पाऊस कधी सुरू होणार आहे हा एकंदर havaman andaj थोडक्यात सांगणार आहोत. नमस्कार, मी Dnyaneshwar kharat patil. एकंदर monsoon चा विचार जर केला तर एकतीस मेला केरळमध्ये दाखल झालेला monsoon हा तिथून जवळपास अठरा एकोणीस दिवसाचा प्रवास करून महाराष्ट्रापर्यंत दाखल झालेला आहे. दरवर्षी हा monsoon काय करत असतो की कर्नाटकामध्ये मुक्काम ठोकत असतो, त्या ठिकाणी थबकत असतो आणि त्यानंतर जोरदार बॅटिंग करत मग तो त्या ठिकाणी मुंबईमध्ये नंतर उर्वरित महाराष्ट्रामध्ये येत असतो. परंतु यावर्षी जरा उलट गणित झालेलं आहे. monsoon थोडा कमकुवत तर आहेच. आपल्याला जूनमध्ये monsoon चा कमकुवतपणा जाणवतो दरवर्षी, तो यावर्षी सुद्धा जाणवत आहे आपल्याला. सध्या monsoon कमकुवत आहे. तुमच्या गावावर ढग मरणाचे येत आहेत, खूप आभाळ येतंय, तुम्हाला गरमी सुद्धा मोठ्या प्रमाणात होतीये, परंतु पाऊस पसरत नाही किंवा पाऊस पडत नाही. तर याचं कारण म्हणजे काय की जून मधला कमकुवतपणा दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पावसामध्ये जाणवतो आहे आणि monsoon हा महाराष्ट्रात थबकलेला आहे. आता तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की तुम्ही म्हणताय monsoon आलाय, तो महाराष्ट्रात थबकला किंवा महाराष्ट्रात मुक्काम करतोय, मग पाऊस का पडत नाही? तर त्याचं उत्तर असं आहे की दोन शाखा आहे, की अरबी समुद्रीय शाखा आणि दुसरी म्हणजे बंगालच्या उपसागरीय शाखा. या दोन्ही शाखा ज्या आहेत ना त्या सध्या रेंगाळलेल्या आहेत. म्हणून गेल्या चार पाच दिवसापासून किंवा पुढचे दोन तीन दिवस पाऊस हा रेंगाळलेला आहे किंवा तो अपेक्षित पडत नाहीये. सर्वदूर समतोल सर्वसारखा असा पाऊस पडताना आपल्याला कुठंच दिसत नाही. आज मंगळवार अठरा जून कोल्हापूर, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाची शक्यता त्या ठिकाणी जाणवते. आता अठरा आणि एकोणीस जूनला जोरदार पावसाची शक्यता नाकारता येत नाही. याचा अर्थ काय होतो, एक तर हा अंदाज असतो आणि शक्यता नाकारता येत नाही म्हणजे काय की त्या ठिकाणी पाऊस चांगला पडूही शकतो किंवा पडूही शकणार नाही, अशा पद्धतीचे ते गणित आहे. आता दिनांक अठरा म्हणजे आजपासून तर बावीस जून पर्यंतचा अंदाज असा आहे पावसाचा की त्या ठिकाणी मराठवाडा, खानदेश, विदर्भासह नाशिक, नगर, सांगली, सातारा, कोल्हापूर हे जे काही जिल्हे आहेत एकोणतीस जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणीच पावसाची शक्यता त्या ठिकाणी जाणवते. धारदार, धुवाधार किंवा दमदार बॅटिंग अशा पद्धतीची काही चिन्ह नाहीयेत अठरा ते बावीस जूनच्या दरम्यान. आजची स्थिती जर आपण बघितली तर विदर्भ, मराठवाडा, खानदेश, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र हा संपूर्ण महाराष्ट्र जर आपण बघितला तर त्या ठिकाणी monsoon काही ठिकाणी पोहोचला, काही ठिकाणी पोहोचायचाच राहिलाय आणि मोठ्या प्रमाणामध्ये पावसाची वाट शेतकरी बघतायत, कारण की पाऊसच पडलेला नाहीये. तर काही ठिकाणी काही अपवाद आपण जर बघितले तर त्या ठिकाणी पाऊस चांगला पडला, दोन दोन तीन तीन पाऊस पडलेत आणि त्यामुळं जी पंधरा ते वीस सेंटीमीटर पर्यंत ओल निर्माण झाली आणि त्याच्यावर काही शेतकऱ्यांनी पेरण्या केल्यात. परंतु त्याच ठिकाणी काय झालं, दोन तीन किलोमीटर अंतरावरच्या गावामध्ये पाऊस पडलेला नाही, त्या ठिकाणी बटर ओल होती. बटर ओल म्हणजे काय, खूप कमी ओल, परंतु शेजारच्या गावानं पेरलं म्हणून पुढच्या लोकांनी सुद्धा पेरायला सुरुवात केली. तर असं करू नका. शेतकऱ्यांना एक विनंती आहे की monsoon हा रेंगाळलेला आहे, monsoon हा जुलैमध्ये जम जमदार असणार आहे, परंतु सध्याची स्थिती जी आहे की तेवीस जून पासून तो सक्रिय होण्याची जास्त चान्सेस आहेत.
त्यामुळे शेतकऱ्यांनी शंभर ते दीडशे मिलीमीटर पावसाची नोंद झाल्याशिवाय पेरणी करू नये. थोडक्यात आणि सोप्या भाषेत सांगायचं म्हणजे तुमची हितभर ओल गेली पाहिजे किंवा पंधरा ते वीस इंच खोल ओल गेल्याशिवाय तुम्ही त्या ठिकाणी पेरणीचं धाडस करू नये. खूप महागाचं बी बियाणं खतं आपण वापरतो, ते खराब होण्याची शक्यता नाकारता येत नाही. ज्या दोन शाखा आहेत, एक अरबी समुद्रीय शाखा आणि दुसरी बंगालच्या उपसागरीय शाखा, या दोन्ही शाखा पुढच्या पाच दिवसामध्ये सक्रिय होणार आहेत आणि त्यानंतर पाऊस हा धुवाधार कोसळणार आहे. मराठवाडा, खानदेश, त्या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्र आणि उर्वरित महाराष्ट्र जो काय आहे, विदर्भ वगैरे, या सगळ्या ठिकाणी पाऊस पोहोचणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी संयम, शांतता राखणं गरजेचं आहे. ज्यांना शंभर ते दीडशे मिलीमीटर अर्थात पंधराशे वीस इंच ओल त्या ठिकाणी मिळाली त्यांनी पेरणी करायला हरकत नाही, कारण की त्यांनी पेरणी केली तर त्यांचं पिकं हे आठ ते दहा दिवस उगून येऊन त्या ठिकाणी तग धरू शकतात. परंतु ज्यांना खूप बटर किंवा कमी ओल आहे त्यांनी पेरणीची घाई करू नये, अशा पद्धतीचा अंदाज आहे. थोडक्यात या संपूर्ण अंदाजाचं विश्लेषण करायचं झालं तर तेवीस जून पर्यंत आपल्याला पावसाची वाट पाहावी लागू शकते. त्यामुळं जर आधी पाऊस पडला तर पेरणी करायला हरकत नाही, परंतु पाऊस जर पोटभर पडला नाही तर तेवीस जून पर्यंत वाट पहा आणि त्यानंतर निर्णय घ्या. त्यानंतर आपण अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू. हा जो havaman andaj सांगितला हा काय मी हवामान तज्ज्ञ नाही, मी तुमचा एक शेतकरी हितचिंतक आहे. भारतीय हवामान खातं किंवा भारतीय हवामान खात्याचे निवृत्त शास्त्रज्ञ, त्याच्यामध्ये माणिकराव खुळे साहेब असतील किंवा इतर लोक असतील, या सगळ्यांचा अंदाज मी बघतो, ते सगळा अभ्यास करून त्याची एक स्क्रिप्ट बनवून सोप्या भाषेत तुम्हाला समजून सांगतो. त्यामुळे अशा पद्धतीचा हा संपूर्ण अंदाज आहे. आता अंदाज देत असताना हा संपूर्ण महाराष्ट्राचा अंदाज आहे, त्यामुळे अपवादात्मक ठिकाणी पाऊस पडू शकतो, मग त्या लोकांनी लगेच टीका करायला सुरुवात करायची असं होत नसतं. हा संपूर्ण महाराष्ट्राचा अंदाज आहे. छत्तीस जिल्ह्याचा अंदाज येड्या माणसानं जरी दिला तर त्यातल्या जवळपास पाच सहा जिल्ह्यामध्ये पाऊस पडतो. त्यामुळं हा एकंदर अंदाज आहे, याला अंदाज म्हणून शेतकऱ्यांनी घ्यावं. आणि सोप्या भाषेत तुम्हाला कसा वाटला अंदाज हे कमेंट्स मधून सांगा. अशाच अपडेट तुम्हाला पुढे हवे असतील तर चॅनल सबस्क्राईब करा, साईडला सर्व बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला Dnyaneshwar kharat patil. धन्यवाद.